हास्यतरंग जोक्स विनोद. दुकानदारानं मला पैसे परत करताना चुकून 20 रुपये जास्त दिले. मला हे समजताच मी तिथून सुसाट सुटलो आणि पळताना धपकन पडलो. आत्ताच डॉक्टरला 500 रुपये देऊन रिक्षानं घरी चाललोय. यावरून काय बोध घ्यायचा तो तुमचा तुम्ही घ्या. सगळंच कसं ऐतं मिळेल? दात दुखत असल्यामुळे बंड्या डॉक्टरकडं जातो. डॉक्टर, कुठला दात दुखतोय? बंड्या, तुमची फी कमी करणार असाल तर सांगतो, नाही तर स्वतः शोधा. डॉक्टर अजून दात शोधतोय. न्यायाधीश, तुमचा गुन्हा सिद्ध झाला आहे. तुम्हाला फासावर लटकवलं जाईल. मन्या, ते ठीक आहे, पण उतरवलं कधी जाईल? दुकान पण उघडायचंय मला. मनी, या जगात खूप लबाड माणसं आहेत. जनी, का? काय झालं? मनी, आज सकाळी दूधवाला मला 100 रुपयाची फाटकी नोट देऊन निघून गेला. जनी, कुठे आहे ती नोट? जनी, कुठे आहे ती नोट? मनी, ती नोट भाजीवाल्याला देऊन मी भाजी विकत घेतली. वडील मन्यावर भडकतात. वडील, तू एक काम धड करत नाहीस. तुला पुदिना आणायला सांगितला होता, तू कोथिंबीर घेऊन आलास. तुझ्यासारखा मूर्खाला घरातून बाहेर काढलं पाहिजे. मन्या, बाबा चला एकत्र जाऊया. वडील, का? मन्या, आई म्हणत होती ही मेथी आहे म्हणून. मन्या केळ्याच्या सालावरून घसरून पडतो. पुढे जाऊन अजून एका सालावरून घसरून पडतो. थोडं अजून चालल्यावर त्याला तिसरं साल दिसतं. मन्या, अरेच्चा, आता परत पडावं लागेल. बंड्या बँकेत पैसे जमा करायला जातो. कॅशियर, तुमच्या नोटा नकली आहेत. बंड्या, तुम्हाला काय फरक पडतो? माझ्या खात्यात जमा होणार आहेत ना त्या. मन्या त्याच्या शेतात गेलेला असतो. विहिरीच्या काठावर बसलेल्या एका बेडकाशी त्याचं भांडण होतं. बेडूक, तुला बुद्धी नाही. मन्या, आहे. बेडूक, नाहीये. मन्या, आहे. बेडूक, नाहीये, नाहीये, नाहीये. असं म्हणून बेडूक विहिरीत उडी मारतो. मन्या, अरे नाहीये तर नाहीये, एवढ्यासाठी विहिरीत जीव द्यायची काय गरज होती?
गण्याला कोणीतरी सतत मेसेज करून त्रास देत होतं. कंटाळून मन्यानं नवीन सिम कार्ड घेतलं आणि त्या व्यक्तीला मेसेज केला, मी नंबर बदलला आहे, आता मला कसा त्रास देशील? जन्या, जर प्रेम आंधळं आहे तर लग्न काय काय आहे? मन्या, लग्न डोळ्याचं ऑपरेशन आहे, सर्वांचे डोळे उघडतात. बायको, मी तुमच्या आठवणीत 15 दिवसात अर्धी झाली आहे, मला न्यायला कधी येताय? नवरा, अजून 15 दिवसांनी येतो. मन्या, तुझं वजन एवढं का वाढलं आहे? मनी, आमचा फ्रीज बिघडला आहे. मन्या, मग काय झालं? मनी, मग सगळं जेवण संपवायला लागतं. डॉक्टर पेशंटला, एका तासापूर्वी आणलं असतं तर आम्ही वाचवू शकलो असतो. मन्या, अपघात 10 मिनिटापूर्वीच तर झालाय, आता काय त्याला जबरदस्ती उचलून आणायचं होतं का? मन्याचं लग्न होतं. काही दिवसांनी सासू मन्याला फोन करते. सासू, कसं काय चाललं आहे जावई बापू? मन्या, माझं राहू दे आई, तुमच्या घरात आता शांती आहे ना? मन्या, शर्टसाठी एक छान कापड दाखव. दुकानदार, प्लेनमध्ये दाखवू? मन्या, नको, हेलिकॉप्टरमध्ये दाखव. बायको, लग्नाच्या आधी तर खूप I love you I love you करत होता, आता काय झालं? नवरा, निवडणुका संपल्या आणि प्रचार थांबला. जन्या, काय रे तुझा चेहरा असा पडलेला का? मन्या, काय सांगू, शुद्ध तेलाच्या हव्यासापायी बायकोनं घरात लाकडी तेलाचा घाणा आणला आहे. बैलाबद्दल विचारलं तर काही बोलत नाही, नुसती माझ्याकडे पाहते. मन्या, आज आपण जेवायला बाहेर जाऊया. बायको, मी स्वयंपाक करून थकते असं तुम्हाला वाटतं का? मन्या, नाही, मी भांडी घासून थकतो. बाबा, जेवढं मिळतंय तेवढ्यात संतुष्ट राहायला शिक. मन्या, नेमकं रिझल्टच्या दिवशी तुम्ही हे कसं विसरता?
जीवशास्त्राचे शिक्षक, पाल कोण आहे? मन्या, पाल एक गरीब मगर आहे. तिला लहानपणी पौष्टिक आहार मिळाला नाही आणि ती कुपोषणाची शिकार झाली. भिकारी, साहेब, एक रुपया द्या. 3 दिवसापासून उपाशी आहे. मन्या, 3 दिवसापासून उपाशी आहेस, मग एक रुपयाचं काय करणार? भिकारी, वजन करीन, किती घटलं आहे ते पाहीन. जन्या, मित्रा, तारे का चमकतात? मन्या, तू सायन्स घेतलं होतंस का? जन्या, नाही. मन्या, ते आजोबा आहेत, हसतायत. जन्या, मित्रा, तू केस इतके छोटे का कापलेस? मन्या, केस कापणाऱ्या काकांकडे 3 रुपये सुट्टे नव्हते. मग त्यांना म्हटलं 3 रुपयाची अजून केस कापा. जन्या मन्याला, हा फोर्ड काय प्रकार आहे? मन्या, अरे गाडी आहे. जन्या, मग ऑक्सफोर्ड काय आहे? मन्या, अरे ऑक्स म्हणजे बैल आणि फोर्ड म्हणजे गाडी. ऑक्सफर्ड म्हणजे बैलगाडी. एका व्यक्तीने नुकतंच लग्न झालेल्या व्यक्तीला विचारलेला प्रश्न, लग्नाच्या आधी तुम्ही काय करत होतात? लग्न झालेल्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं आणि म्हणाला, जे मनाला येईल ते करत होतो. डॉक्टर, उद्या तुम्ही तुमच्या नातेवाईकांना भेटाल. मन्या, डॉक्टर साहेब, माझे सर्व नातेवाईक स्वर्गवासी झालेत. डॉक्टर, मला माहीत आहे. मन्या बँकेतून कर्ज काढून कार खरेदी करतो. परंतु बँकेचे कर्ज परत न करू शकल्याने बँकवाले मन्याची कार घेऊन जातात. मन्या, अगोदर माहीत असतं तर लग्न देखील कर्ज काढून केलं असतं. चार मित्र ट्रेन पकडण्यासाठी चालत्या ट्रेनच्या मागे पळत असतात. त्यावेळी दोघे ट्रेनमध्ये चढतात तर ट्रेनमधील माणसं म्हणतात, खाली राहिलेल्या त्या दोघांना जायचं होतं, आम्ही त्यांना सोडायला आलो होतो.